आपल्याकडं हँड ग्लोव्ज नाहीत, हँड ग्लोव्ज पाहिजे याला. याला फक्त हलक्या हातानं असं हे करून घ्यायचं खालीवरी, आणि त्याला हँड ग्लोव्ज असली तर आपल्याला हँड ग्लोव्ज प्रमाण चांगलं झालं असतं. आणि हे जर आपल्याला केमिकल हे करायचं झालं तर दोन्हीकडून धरून असं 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 हलवायचं त्याला, असं हलवायचं आणि याला हळ असं हलक्या हातानं पसरून सावलीला सुकून घ्यायचं, उन्हामध्ये नाही ठेवायचं. आणि सोयाबीनला ना आपण जसं हा हलवलं ना त्या पद्धतीनं सोयाबीनला असं घासायचं नाही, नाहीतर ह्याचं वरचं ते निघून जातं,
निघून जात.
कवर निघून जातो.
कवर निघून जातं. सोयाबीन फक्त सोयाबीनसाठी ही पद्धत आहे हलवायची. आणि बाकी जे एकदल द्विदलला असं हलक्या हातानं असं पसर करून सावलीमध्ये एक दोन तास सुकून ठेवायचं, नंतर पेरणी करायचं.
हलक्या हाताने.
आणि जे घरचे बियाणं आहे त्याला तर शंभर टक्के तुम्ही बीज प्रक्रिया करायलाच पाहिजे. मूग, उडीद, सोयाबीन, तूर जे घरचे बियाणं वापरतो तर शंभर टक्के आपलं करूनच ते हे करायला पाहिजे बीज प्रक्रिया.
बरोबर आहे ना.
आणि
आमच्या
बऱ्याच वेळेस काय होतं,
उगवण हां हां
गावच्याला जास्त गावच्या
नाही नाही बऱ्याच वेळेस आपण काय करतो,
हां गावच्या बी चाल
नाही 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 हा ना,
घरच्या तुरी जे राहते ना,
हे घेतलं ना.
त्याला आपण गावच्याला.
घेतलं.
नाही घरच्या तुरी राहतो आपण ही प्रक्रिया करत नाही आणि मग डायरेक्ट पेरलं तर मग बऱ्याच वेळेस म्हणतो की
हां
हे जैविक मध्ये,
प्रॉब्लेम आहे.
उ- उगलंच नाही.
हे जैविक मध्ये ते जे आहे ते
हे जे हे जैविक आहे आपल्याला.
याला सर हे भुईमुगाला पण चालतं का आता?
सगळ्याला चालतो.
हां सगळ्या सगळ्या
हो का?
हॅलो,
सगळ्याला चालतो ते.
द्विदलला रायझोबियम आणि हां
तर भुईमुगाला बी असे घाशीशील नाही तर
नाही नाही, ते आता कुठं
भुईमुग जे टर्पल आहे त्याला नाही
एक
त्याला
घासायचं.
दहा मिनटं फक्त.
चालतं.
आणि आपल्याला बरके बरेच मार्केटमध्ये बीज प्रक्रियासाठी आलेले आहेत दुसरे नवीन नवीन.
भरपूर प्रॉडक्ट
हम्म या पद्धतीनं करायचे घरचे बिया.
आणि बीज प्रक्रिया.